नॉर्मलला ठेव, सूर्याच्या अपोजिट येणार नाही अल्ट्रा वाईट जास्त क्वालिटी. ये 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 प्रॉपर, एकदम प्रॉपर. हा एक नंबर गरमा गरमी, गरमा गरमी.
एक नंबर. गरमा गरमीचा माहोल सगळा दूर खाऊ इथं. प्लास्टिक का माहोल सब जगह है. वा वा. नवीन वर्ष, लाईक करा नवीन रिझोल्युशन.
मेरे इतने करीब मत आओ, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी.
मैं बर्बाद होना चाहता हूँ.
काय
बच गया साला.
तुझी तुझी टाकायला केलं एक मिनिट तेव्हा वरती आईच्या गावात मी पण आणतो ना.
एक नंबर.
तिथंच बनवूया थांब.
येस येस, होय होय, जरा भारी वाटेल.
ये थोडं मागच घेतो.
परफेक्ट परफेक्ट एकदम. आला आला इकडं आला आई जाऊ.
एक नंबर. लांब घे जरा, आता वाट लागेल सगळ्याची.
हा?
सगळी कागदपत्रा जळून खाक होती. कागदपत्र सातबारा नाहीसा होईल सगळा.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा.
आता गार झाला खालनं. एक नंबर.
तरी कॅम्प करायला येऊया काय?
एक नंबर कुठं ठेवूया.
हजार रुपयाला टेंट आहे, फारच मोठा आहे.
असं पण आपण इकडे तिकडे जातोच ना, कधीतरी आदल्याच दिवशी जाऊन मस्तपैकी नाईट आउटच करू. काय विषय नाही, विषय नाही भाई, विषय विषय नाही भाई.
गारगार झालं.
इथं आहे आपला सगळा मालमत्ता. कसला दिसतंय भाई, दिसतंय एक नंबर. विषय ना भाई, विषय विषय आहे का? शेगडी गेलेली आहे, शेगडी गेलेली आहे आपली. आणि आपण आता घेऊया आपला मालमत्ता. पाणी हे घे. अजून काय? हे घे. बेकार थंडी म्हणजे अशी तशी थंडी नाही. हा आपला सगळा मालमत्ता. काळजी करू नका, ह्याचं सगळं प्लास्टिक खाली माझ्या बरोबर ते जाणार आहे, इथं कोण टाकून जाणार नाही आहे. म्हणूनच मी घरून आपले ह्याचे कप आणले, स्टीलचे कप आणले. त्यात इथं कोणी येऊन कचरा कचरा
क्या बोला तूने? हक दिया, हक दिया.
कचरा करू नये.
Yeah, cheers bro, cheers.
थांब, दिसत नाहीस तू. हा हा.
Yeah bro, cheers.
हे काढतात कसं रे
हा फिरव वरच.
वरच?
हा हा आणि काढ. येस बोय.
ओके, असा असा विषय होय.
बाप रे
परफेक्ट.
आडस.
चलो चलो चलो. ह्याच्यावर पण करू शकतो, काय विषय नाही. पण काय विषय झाला,
पण टॉप टोप जर जळला तर माझी आई मला घरातून बाहेर काढत.
हसणार कोण? हा बघ कसं माहितीये, ते ह्याच्यान काळा होणार टोप, तर मग इथनं परत घासा, एवढं करण्यापेक्षा आपलं हे आपण आणलेलं आहे सोबत,
सगळे व्लॉगर, एक व्लॉगर, दोन व्लॉगर, तीन व्लॉगर, व्लॉगरच व्लॉगर.
ब्लॉगरच ब्लॉगर, काय विषय नाही.
तर मग आपण हे करून कल्टी मारूया इकडं.
एक ब्लॉगर, दोन ब्लॉगर, तीन ब्लॉगर.
हे बघा चहा पहिली आपण सर्वात पहिली चहापासून सुरुवात करूया. एकदम एकदम धग आपला विस्तव विस्तव विस्तवासोबत चहा आणि चहा सोबत सूर्यना भाई, एक नंबर फील आहे ब्रो, फील आहे, फील आहे. चला बनवूया चहा.
राजू भाई the script writer.
लावू
Cinematic घेऊया ना भाई, काय विषय आहे.
एक मिनिट, आता आपल्याला सगळ्यात पहिलं काय करायला लागेल, आपण तिकडे जाऊया.
आग पेटायला लागेल. हा
परफेक्ट.
बादशाह रे बाबनीस. हा आता पेटव. All the best.
पलूया हा.
पळूया पळूया.
ते बघूया ना.
आधी नको ठेवू वरती, नंतर ठेव वरती. आधी पेटवून घे. हा पेटला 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 भाई. हा मेन पेटला, मेन पेटलाय, मेन पेटलाय.
हाय ना, ओके आहे ना आता?
ओके एक नंबर. मी आता मेन पेटलाय. घे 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 घे, चल घे.
जाय आईची गाण.
कमी कर, कमी कर जरासा, कमी कर. काय नाही, ता जळला तरी चालेल. नंतर उतरवायचं कसं?
Done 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 done.
चहा झाल.
पाणी पाणी
ए हमरा चाहा का थोड़ा सा शॉर्ट हो गया है.
हे चहा कडू कडू वाटतंय काय?
चहा कडू,
सगळी पुढे टाकलेली आहे आपण.
चहा साखर टाकू आपण, त्यात काय विषय आहे. मला असं काय वाटतंय की एक्सपेरिमेंट चालू आहे
कुठले
चहावरती.
चहावरती? नाही नाही झाली, प्रॉपर झाले.
मला का असं वाटतं चहावरती एक्सपेरिमेंट चालू आहे. परत जायचंय मला घरी, घरी जायचंय. ते टोप पण घेऊन जायचंय मला घरी.
काय एकदम प्रॉपर झाली आपली बाई. हा पाणी टाकतो की पूर्ण मॅगी ही झाल्यानंतर काढतो मी फोटो. मॅगी झाल्यानंतर फोटो काढतो साहेब.
हा अख्खी फॅमिली, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा. हे जास्त आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आहेत. बारा जणांची फॅमिली आहे. तुला काय फॅमिली प्लॅनिंग नाही काय रे?
बकचोदी मत कर लौड़े।
Sorry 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 sorry. बारा जण. हा इंटरेस्टिंग आहे, हा माणूस इंटरेस्टिंग आहे, हा माणूस इंटरेस्टिंग आहे.
Maggi the boy,
Maggi the boy आईच्या गावात.
राजूभाईची सिक्रेट रेसिपी.
राजूबाई सिक्रेट रेसिपी.
मी अरे तिखट असताना तिखट एक नंबर लागले असते.
तिखट मॅगी मध्ये तिखट,
अरे खरं भारी लागते.
मॅगी मध्ये तिखट. ते हात धु हात धुवाय हात धुवायला देतो तुला.
फाड त्याला फाड.
हाय ना, त्याचे दोन तुकडे कर आणि नंतर त्याचे चार तुकडे कर. हा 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 मोड मोड.
याचे पहिले दोन तुकडे कर.
हा हा एक नंबर, एक नंबर. नाही फाटणार वाटतं प्लास्टिक. फाटलं. एक काम कर, एक काम कर, ह्याच्यावरती ह्याच्यावरती घे.
पहिले याचे दोन तुकडे कर,
एक इथं ठेव, एक तिथं ठेव, एक तिकडे ठेव.
मग ह्याचे चार तुकडे नको करू.
का माती हे घाय घाण झालं त्याच्यात, ह्याची घाण झाली.
काय रे, करू काय चार तुकडे?
नको राहू दे, एवढं बस झालं, एवढं बस झालं. ह्याच्या ह्याच्यावरती काढ
नाही तर अजून काढ ते अरे समोर एक नेल, बाकीच्यांना देणार नाही.
काढ त्याच्यावर. दुसरं पर्याय नाही आपल्याकडं, हे नाही आहे ना आपल्याकडं,
फाड फाड मधी फाड आणखी चल. हम्म.
काय विषय नाही.
विषय नाही. दोन हजार पंचवीस पुण्य करून जातोय. ऊ नको करून दाखव त्यांना.
हम्म केला ना त्यांना,
हे जे आईला
धर धर धर
आता काय करू?
तू ऊ करशील त्यांनी ऊ केली तर तुला महागात पडल.
धर धर.
तोंड भाजत नाही काय? आहे भाजलं ते बघ, भाजलं तोंड भाजलं, तोंड भाजलं, तोंड भाजलं. राजूभाईची सिक्रेट रेसिपी आहे. विषय आहे काय बाई?
चाटून खातो बघ. दे इकडं चम्मच काढ.
कमी कमी पाणी यूज करायचं.
यार जराशी जास्त शिजली मॅगी.
जराशी जास्त शिजली.
हम्म.
ओव्हर कुकड.
तिखट पाहिजे होतं. चल जाऊ दे, मजा आली.
मजा आली. आपल्याला खाली जाऊया.
खाली जाऊया.
जिथं इकडं आहे
इकडे
इथे नव्ह,
पाणी,
इकडे
या बाजूला.
पाणी इकडं आहे, इथं कुंड आहे खाली तो.
तिकडे खया
अर्धा इथं खाली,
इथं ह्या साईडला आहे ना,
हा
ह्या बाजूला आहे.
ह्या साईडला आहे.
कॉन्फिडेंस.
अंडे माहिती तुम्हाला.
आई हा बघ आता ह्या साईडला असलं तर
इथं असला तर खाली.
हा
इथं काय दाखव मला.
झाला विषय संपला आपला इथला. आता चला, आता टाटा बाय बाय म्हणायची वेळ आली आहे. ही भांडी घासायची आता खाली जाऊन. साहेब कुंड कुठे दाखवत आहेत. आधी माझावाला बघायचा खाली पाणी आहे काय. असं आता चेंज करतो, हे काढून दुसरं घालतो. थोडं फोटो काढायचे आहेत ना, घालतो दुसरं थोडंसं एक. ओके
अरे गांड
अरे ये देखो.
बबली तेरो मोबाईल वा भे तेरी इस्मा.
आणि अशा तऱ्हेने वरचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आता भांडी घाणे घासण्याचा कार्यक्रम चालू होणार आहे. कसले डोंगर दिसतात आहे बघा ह्याच्यात, ह्या फोनमध्ये दिसत असेल काय काय माहिती नाही, पण तरी पण इकडं फोटो असतो
आला होता तिकडं.
हे बघ, इथं पाणी आहे, इथं आहे पाणी.
एक. इथं पाणी आहे, हाय पाणी. पाय काय हे काय चप्पल काढूया आणि जाऊया.
हो.
राजला हे कुंड माहित नव्हतं, ठीक आहे. आता त्याच्या बाहेर तिकडचं कुंड माहित नाही, आपण ते दाखवूया. अरे जा, अरे जा.
राजना म्हणजे तुला माहिती होत
पण ह्याच्या ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा
मला माहिती होतं पाणी टाकतं ते.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
ह्याच्यापेक्षा मेन आहे, ह्याच्यापेक्षा मेन आहे.
काय ह इथं माहिती होत? ह ह माहिती होत तुला.
ह्याच्यापेक्षा मेन आहे तिकडचं. हा मग काय भाई, इकडं सगळीकडे आम्ही फिरला आहे, पण इथं
हा अरे सांगतो
हो मागाशी मागाशी नाही बोलला तो,
पाणी आहे काय माहित नव्हतं.
मगाशी नाही बोलला तो
मागाशी नाही बोलला तो.
ए दादा,
बरोबर उगाच
ए लय साळा.
पाणी आहे काय माहित नव्हतं रे, पाणी आहे तर माहित नव्हतं रे.
उगाच लाखीगिरी.
ए बॉटल घेऊन ये.
आलो थांब.
रखू ऊपर.
ये उदरी रखो.
ए लावड्या, सॉक्स खायचं सॉक्स.
काय हा हे माझे आहेत स्वतःचे, हे स्वतःचे माझे आहेत.
हा लावड्या होय का?
हा तुझे ते ह्याच्यात असतील लवड्या, तुझे ना आणलेत,
माझं पान माझं पांढरं गायब आहे ना ओरी फिट.
तुझे ना आणलेत मी हे.
माझ्या सॉक्सचं नाव काय?
ड्राय फिट आहे ते, ड्राय फिट.
तुझी पण अशीच आहेत काहीतरी, परवा घालून गेलो तुम्ही.
माझे ब्लॅक कलरचे पण सेमच आहेत.
मग काय लावड्या, ह काय पांढरं?
हे ह नाही तुझा, ह माझं कधीपासून आहे, तर धुवलीला बिवलीला आहेत. नाही हे नाही, दाखवली शपथ
अरे खरं रांडच्या
आता आता
नाही,
वाटव आठवली
काय आता ह्याच्यात काय
दाखवली शपथ
नीट आठव, कारण माझं दोन जोड होत त्यातलं
समजायचं, ह्याच्यात काय समजायचं? एक एक
नाही नाही,
एक पांढरा.
ब्लॉगरचे एक ब्लॉगरचे सॉक्स दुसऱ्या ब्लॉगरने चोरलेला आहेत असं म्हणायचं.
हा माझा आधीच आहे. हा ह आव्याच आहे, ह आव्यान आणलेला आहे.
बघ बघ. अरे नाही मी सांगतो
काय चाललंय हे? हे फणसळ्यात काय चाललंय मला काय समजे ना.
होय होय, माझा दोन हजार पंचवीस कमबॅक करतोय भाऊ.
कमबॅक नाही म्हणत त्याला,
आधी चालू तर कर.
चालू कर मग कमबॅक कर. कमबॅक कधी करतात? उठून पडल्यावर कमबॅक करतात, उठताना कमबॅक नाही करत.